राजुरा-गडचांदूर रस्त्यावरील कापनगाव जवळ आज सकाळी भीषण अपघातात सहा जणांचा जागीच मृत्यू झाला. राजुराहून पाचगावकडे निघालेल्या एका ऑटो रिक्षाला विरुद्ध दिशेने येणाऱ्या भरधाव ट्रकने समोरून जोरदार धडक दिली. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अपघातग्रस्त ऑटोमध्ये एक चालक आणि सात प्रवासी प्रवास करत होते. राजुरा शहरापासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर महामार्गाचे काम सुरू असून याच भागात हा अपघात घडला. रस्त्याच्या कामामुळे वाहतूक वळवण्यात आली होती, परंतु त्या ठिकाणी योग्य फलक वा सूचना फलक नसल्याने हा अपघात झाला, अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे. घटनेनंतर स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झालेला आहे. दोषींवर कठोर कारवाईची मागणी करत नागरिक मोठ्या संख्येने घटनास्थळी जमा झाले. संभाव्य तणाव पाहता पोलिसांनी दंगल नियंत्रण पथक तैनात केले. नागरिकांनी महामार्ग काम करणाऱ्या कंपनी आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. सर्व जखमींना तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले असून राजुरा पोलिसांनी ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. घटनेचा तपास पोलीस निरीक्षक सुमित परतेकी आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पवार करत आहेत. घटनेची माहिती मिळताच आमदार देवराव भोंगळे यांनी रुग्णालयात भेट देत जखमींची विचारपूस केली आणि प्रशासनासोबत चर्चा करून आवश्यक उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले.